बुलढाणा जिल्ह्यात किती गडदुर्गे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यातील 43 गडदुर्गांची नावे सांगितली आहेत. अशाच अपरिचित गड, दुर्ग, गडी, कोट व सरांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गडदुर्गांच्या माहितीसाठी गडदुर्ग दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. देऊळघाट भुईकोट, गाव देऊळघाट, तालुका बुलढाणा. साखळी गडी, गाव साखळी खुर्द, तालुका बुलढाणा. दुधा गडी, गाव दुधा, तालुका बुलढाणा. रुईखेड गडी, गाव रुईखेड, तालुका बुलढाणा. करवंड गडी किंवा इंगळे गडी, गाव करवंड, तालुका चिखली. धोत्रा नाईक गडी, गाव उंदरी, तालुका चिखली. जांभोरा गडी, गाव जांभोरा, तालुका चिखली. रानअंत्री गडी, गाव रानअंत्री, तालुका चिखली. सावंगी गवळी गडी, गाव सावंगी गवळी, तालुका चिखली. पेठ गडी, गाव उत्रदा, तालुका चिखली. माळशेंबा गडी, गाव माळशेंबा, तालुका चिखली. जानेफळ गडी, गाव जानेफळ, तालुका मेहकर. मेहकर गडी गावामध्ये ही गडी आहे, तालुका मेहकर. बीबी गडी, गाव बीबी, तालुका लोणार. बावनदरी भुईकोट, गाव पिंपळनेर, तालुका लोणार. सुलतानपूर गडी, गाव सुलतानपूर, तालुका लोणार. मेहुणा राजा गडी, गाव मेहुणा राजा, तालुका देऊळगाव राजा. देऊळगाव राजा भुईकोट, जुने देऊळगाव राजा भागात हा कोट आहे, तालुका देऊळगाव राजा. आडगाव राजा भुईकोट, गाव आडगाव राजा, तालुका सिंदखेड राजा. राजे लखोजीराव जाधव भुईकोट, तालुका सिंदखेड राजा. किनगाव राजा गडी, गाव किनगाव राजा, तालुका सिंदखेड राजा. शेंदुरजन गडी, गाव शेंदुरजन, तालुका सिंदखेड राजा. काळा कोट, राजे लखोजीराव जाधव भुईकोटापासून 500 मीटर अंतरावर, तालुका सिंदखेड राजा. साखरखेडा गडी, गाव साखरखेडा, तालुका सिंदखेड राजा. शिवनी टाका भुईकोट, गाव शिवनी टाका, तालुका सिंदखेड राजा. रोहिणखेड भुईकोट, गाव रोहिणखेड, तालुका मोताळा.
शेळके पाटील गडी, गाव वडगाव, तालुका मोताळा. तारापूर गडी, गाव तारापूर, तालुका मोताळा. दांडगे पाटील गडी, गाव लपाली, तालुका मोताळा. मलकापूर भुईकोट, बस स्थानकापासून 2 किलोमीटर अंतरावर, तालुका मलकापूर. धरणगाव गडी, गाव धरणगाव, तालुका मलकापूर. खैरा गडी, गाव खैरा, तालुका नांदुरा. गोंधनापूर भुईकोट, गाव गोंधनापूर, तालुका खामगाव. पिंपळगाव राजा भुईकोट, गाव पिंपळगाव राजा, तालुका खामगाव. चिंचपूर गडी, गाव चिंचपूर, तालुका खामगाव. खामगाव भुईकोट सध्या एकच दरवाजा शिल्लक आहे, बस स्थानकापासून 3 किलोमीटर अंतरावर, तालुका खामगाव. शिर्ला नेमाणे गडी, गाव शिर्ला नेमाणे, तालुका खामगाव. लासुरा भुईकोट, गाव लासुरा खुर्द, तालुका शेगाव. शेगाव गडी, गाव व तालुका शेगाव. कठोरा गडी, गाव कठोरा, तालुका शेगाव. मैलगड पायथ्याचे गाव रायपूर, तालुका जळगाव जामोद. पिपलडोह भुईकोट, आंबाबरवा अभयारण्य, गाव वसाडी, तालुका जळगाव जामोद. वायाळ गडी, गाव वायाळ, तालुका जळगाव जामोद. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.